जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नगर, किसान इंटरनॅशनल स्कूल पारनेर यांच्या वतीने आयोजित पारनेर तालुका शालेय कबड्डी मुलींच्या स्पर्धा प्रारंभ किसान इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक व माजी उपनगर अध्यक्ष चंद्रकांत चेडे यांच्या हस्ते झाले. यावेळी चंद्रकांत चेडे बोलत होते. यावेळी तालुका क्रीडा शिक्षक समितीचे अध्यक्ष बापूराव होळकर, शिवराय न्यूजचे मुख्य संपादक, शिक्षक बँक संचालक विनायक उंडे, शिक्षक नेते सुदाम दळवी, क्रीडा शिक्षक ऋषिकेश आवटी यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणावरती शिक्षक उपस्थित होते. पंच म्हणून सोमनाथ आनंद, मयूर रोहलकले, अक्षय शिंदे, बाबाजी साळुंके, दत्ता मांडगे यांनी उत्कृष्ट कामगिरी केली.
आता सरकारने देखील बऱ्याच ग्रँट बंद केलेले, शिक्षक द्यायचे बंद केले, त्यामुळे खेळामध्ये पूर्वीसारखं असं कोणी जास्त इंटरेस्ट नाही, शिक्षक पण जास्त इंटरेस्ट घेत नाही आणि विद्यार्थी पण घेत नाही. त्याच्यामुळे आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी पूर्वीपेक्षा खेळामध्ये कमी पडत चाललेले. परंतु आपल्या मनामध्ये जर जिद्द असेल आणि आपल्याला जर खेळायचं असेल तर कुठलीच सुविधा नसताना माणूस हा खेळू शकतो किंवा चांगल्या प्रकारचा तो अभ्यास करू शकतो. कुठं जरी गेलं तुम्ही, जरी नगरला शिकायला गेले, पुण्याला गेले, किसानमध्ये गेले किंवा तुमच्या ग्रामीण भागामध्ये जरी शिक्षण घेत असाल तर दहावीचा पेपर हा त्याच पुस्तकावरती असतो. तसं कुठं जरी तुम्ही चांगली प्रॅक्टिस केली, स्वतःचं जर ध्येय ठरवलं तर नक्कीच आपण ही खेळामध्ये प्रावीण्य चांगलं मिळू शकतो. खेळामुळे आपले विचार बदलतात, आपल्याला नवीन नवीन असे मित्र होतात आणि स्पर्धेमुळे कुठंतरी पुढं जायचं, मी ह्या वेळेस मागं पडले आता पुढच्या वेळेस पुढं गेले पाहिजे. जीवन माणसाच्या मनामध्ये कुठली तरी अशी एक खुणगाट तयार होती खेळताना, अरे मी हरले, आता आम्ही हरलो, आमचा ग्रुप हरलाय, पुढच्या वेळेस आम्ही चांगली तयारी करू. ती खेळाची तयारी करताना न कळत तुमच्याकडून अभ्यासाची देखील तयारी होत असते. त्यावेळेस समाजात देखील चांगलं वागायचं, कुठंतरी चांगलं बोलायचं, ह्या देखील गोष्टी आपल्याला खेळामुळे आकलन होत असतं. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी जर स्वतःच्या मनामध्ये जर चांगली खेळाडू वृत्ती ठेवली आणि मनामध्ये जर जिद्द ठेवली तर माणसाचं आयुष्य हे चांगलं बनत जातं. सचिन तेंडुलकर हे वयाच्या सहाव्या वर्षी खेळामध्ये गेले. त्याच्या आईवडिलांनी समजा त्यांचे गुण पाहिले का आपला विद्या आपला मुलगा कशात प्रावीण्य करेल, त्याच्यामध्ये काय ॲक्टिव्हिटी, तर सहा वयाच्या सहा वर्षापासून त्यांनी खेळाची प्रॅक्टिस केली आणि आज ते भारतरत्न झाले किंवा जगामधला एक नंबरचा खेळाडू सचिन तेंडुलकर झाला. तसंच आपण.